श्रीरामकृष्ण एज्युकेशन फाउंडेशन संचलित सेठ नंदलाल धूत इंग्लिश मीडियम स्कूल आणि श्री मोहनलाल रामावतार मानधना ज्युनियर कॉलेजमध्ये यावर्षी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या गणित, विज्ञान, चित्रकला, हस्तकला, कार्यानुभव व पुस्तक प्रदर्शनाचंही आयोजित करण्यात आलं होतं. भिंगार हायस्कूलमधील पर्यवेक्षिका मनीषा गायकवाड यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक केलं.
नमस्कार, मी श्रीरामकृष्ण एज्युकेशन फाउंडेशनचे सेठ नंदलाल धूत इंग्लिश मीडियम स्कूल व मोहनलाल रामावतार मानधना ज्युनियर कॉलेज, भवानीनगर, अहमदनगर इथून बोलते. आज आमच्या शाळेमध्ये प्रदर्शन, वार्षिक प्रदर्शन आयोजित केलं. या वार्षिक प्रदर्शनामध्ये विज्ञान, गणित, चित्रकला, हस्तकला, पाककला असे विविध उपक्रम होते. विज्ञान प्रदर्शनामध्ये सुमारे 150च्या वर विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. गणितामध्ये 50च्या वर विद्यार्थ्यांनी आपले मॉडेल ठेवले होते. हस्तकला व कला, चित्रकला यामध्ये देखील विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. पाककलेमध्ये विविध राज्यांच्या पाककला सादर करून मुलांनी उत्साहाने प्रतिसाद दिला. सर्व पालकांनी येऊन या प्रदर्शनास मोठ्या संख्येने भेट दिली. यावर्षीच्या प्रदर्शनाचे महत्व असे किंवा विशेष असे की यावर्षी आम्ही पुस्तकांचे प्रदर्शन ठेवले होते. केवळ प्रदर्शन नाही, तर प्रत्येक पालकाने एक तरी पुस्तक खरेदी करावे अशी आम्ही पालकांना प्रेमळ विनंती केली व पालकांनी देखील या विनंतीला मान्य करून खूप सारी पुस्तके खरेदी केली. आजची काळाची गरज अशी आहे की विद्यार्थी हे मोबाईलपासून दूर झाले पाहिजेत आणि मोबाईलपासून दूर होण्यासाठी पुस्तक हे त्यांना जवळ झालं पाहिजे. ह्या गोष्टीचा विचार करून आम्ही हा नवीन उपक्रम चालू केलेला आहे. हे आमच्या सर्व उपक्रमांना आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री श्री गोपाल धूत सर, उपाध्यक्ष व शाळा समितीचे अध्यक्ष श्री नंदकुमार झवर सर, संस्थेचे उपाध्यक्ष मोहनलाल मानधना, संस्थेचे उपाध्यक्ष राजेश झवर, संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर कोलते व सहसेक्रेटरी बजरंग दरक व त्याचप्रमाणे सर्व सदस्य यांचा आम्हाला खूप सारा पाठिंबा असतो. संस्थेच्या प्राचार्या सौ राधिका जेऊरकर ह्या तर आमच्या कॅप्टन ऑफ the ship आहेत. त्यांच्याच पाठबळाने, त्यांच्याच प्रेरणेने हे सर्व उपक्रम आम्ही सर्व शिक्षक करत असतो. धन्यवाद.
विविध बनवलेल्या वस्तूंचं परीक्षण समर्थ विद्या मंदिर सावेडी येथील अमोल बागुल यांनी केलं. यामध्ये पेन्सिल स्केच, विविध चित्रांचे विद्यार्थ्यांनी रेखाटन केलेले होते. याचबरोबर कागदापासून मासा, अक्रोडापासून कासव, फोटो फ्रेम, वॉल हँगिंग, पणती डेकोरेशन, आकाशकंदील यांसारख्या विविध वस्तू विद्यार्थ्यांनी सुबकरित्या तयार केल्या होत्या.
इयत्ता पहिली ते चौथीच्या गणित प्रदर्शनाचं परीक्षण सरला काठेड तर विज्ञान प्रदर्शनाचं ध्रुवा परदेशी यांनी परीक्षण केलं. इयत्ता पाचवी ते नववीच्या गणित प्रदर्शनाचं परीक्षण अहमदनगर कॉलेजचे प्राध्यापक प्रतुल कासोटे, विज्ञान प्रदर्शनाचं परीक्षण प्राध्यापक दत्तात्रय शिंदे यांनी केलं. पाककला या विभागामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रदेशाची संकल्पना घेऊन सुबक अशा पद्धतीनं पदार्थांची मांडणी केली होती. याचं परीक्षण प्राजक्ता जाजू, पूनम गांधी यांनी केलं. सर्वच प्रदर्शनाला पालकांनी व विद्यार्थ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला. संस्थेचे अध्यक्ष श्रीगोपाल धूत, संस्थेचे उपाध्यक्ष नंदकुमार झंवर, संस्थेचे सचिव डॉक्टर शरद कोलते, सहसचिव बजरंग दरक, कार्यकारिणी सदस्य अशोक बार्शीकर, रवींद्र गुजराती, पुरुषोत्तमभाई पटेल, रामसुख मंत्री, श्रीगोपाल जाखोटिया, अरुण झंवर, शाळेच्या प्राचार्य राधिका जेऊरकर, उपप्राचार्य संपदा देशपांडे, समन्वयक सुषमा उजागरे, श्रेयकुमार गुंडू, पालक शिक्षक संघ व माता पालक संघाचे सभासद कार्यक्रमाला उपस्थित होते. संस्थेचे उपाध्यक्ष मोहनलाल मानधना, राजेश झंवर यांनी कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी रुचा सोहोनी. मी इयत्ता 11वीमध्ये मोहनलाल रामावतार मानधना ज्युनियर कॉलेजमध्ये शिकते. मी चित्रकला माझा छंद आहे, त्यामुळे मी तो साईड बाय साईड करत असते. तर मी आता नवरात्री सिरीजमध्ये वेगवेगळे चित्र काढले, 9 दिवसांचे 9 वेगवेगळे पोर्ट्रेट्स. त्याच्यामध्ये सगळ्या ज्या त्या प्रोफेशनमधल्या त्या पहिल्या स्त्रिया ज्यांनी काहीतरी वेगळं काम केलं आणि पहिल्यांदा काहीतरी वेगळं वेगळ्या क्षेत्रात पहिल्यांदा काम केलं. त्याच्यात वेगवेगळ्या स्त्रिया म्हणजे इरावती कर्वे, रजनी पंडित, लीला सेठ की ज्या भारताच्या पहिल्या फिमेल चीफ जस्टिस होत्या. त्यानंतर दिबाला मित्रा पहिल्या female Director General of Archaeological Survey of India. त्यानंतर कॅप्टन लक्ष्मी सेहगल. अशा अनेक 9 स्त्रियांचे 9 नवरात्रीचे 9 दिवसांचे 9 चित्र असे मी काढलेले आहेत. त्यानंतर मी पेन्सिल पोर्ट्रेट असे वेगवेगळे चित्र काढते. धन्यवाद.
Good afternoon. I am Mohit Sagar from standard 3rd B. My project's name is Plants Make Their Own Food. Plants make their own food with the help of photosynthesis. Then what is photosynthesis? Photo means light and synthesis means to produce. In the presence of sunlight, plants produce their own food. The plants involved, how plants involved photosynthesis? Plants use a green pigment, chlorophyll, a green pigment in a leaves to trap light from sun. The roots absorb water and minerals from the soil, while the leaves absorb carbon dioxide from the atmosphere. How it works? Plants use to convert water And carbon dioxide into sugar or carbohydrate, which they use for energy and growth. Thank you.
नमस्कार, माझं नाव मयंक हेमंत दिवटे आहे. मी 12वी कक्षेत आहे आणि ही सायकल, इलेक्ट्रिक सायकल मी बनवली आहे. इलेक्ट्रिक सायकल बनवण्याच्या आधी ही स्क्रॅपमध्ये होती सायकल. तर या सायकलला मी पूर्ण रिस्टोअर केलेलं आहे आणि पेंट केलेलं आहे. त्याच्यानंतर याचे सगळे पार्ट्स, सस्पेन्शन असू दे नाहीतर व्हील असू दे, सगळं नवीन चेंज केलेलं आहे सीटसोबत. त्याच्यानंतर मला अशी कल्पना आली की त्याला आपण इलेक्ट्रिक बनवायला पाहिजे. तर त्यासाठी मी पार्ट शोधून त्याला इलेक्ट्रिक कन्व्हर्जन केलं. तर इलेक्ट्रिक कन्व्हर्जनसाठी त्याच्यात हब मोटर येते, लिथियम आयन बॅटरी येते आणि त्याचं पेडल असिस्ट येतं. तर लिथियम आयन बॅटरी याच्यात 36 volt 7.5 एम्पियरची lithium ion battery आहे. 250 वॅटची BLDC hub motor आहे आणि ही रेंज देते 25 किलोमीटर्सची आणि याचं टॉप स्पीड आहे 25 किलोमीटर्स, जो की लीगल स्पीड आहे कुठल्याही इलेक्ट्रिक सायकलसाठी. आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी आणि आमच्या प्रिन्सिपल मॅडम जेऊरकर मॅडमनी सगळ्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. सगळ्या मॅनेजमेंटनी मला खूप प्रोत्साहन दिलं माझ्या प्रोजेक्टसाठी आणि माझ्या आईने मला जी लागेल ती मदत केलेली आहे प्रोजेक्ट बनवण्यासाठी.
माझं नाव आहे प्रतिमा सागर कासवा. मी रामकृष्ण शाळेमध्ये माझ्या मुलाला साधारण 2 वर्षांपासून टाकलेलं आहे. आनंद होतो मुलांचा हे सगळं बघून. शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात, जसं की सायन्स मॅथ्स एक्झिबिशन आहे. ॲन्युअल डे ही शाळेमध्ये अतिशय उत्कृष्टरित्याने दरवर्षी वेगवेगळी थीम घेऊन साजरा केला जातो. माझ्या मुलाची प्रगती पाहता मी पर्सनली सांगेल की मला ही शाळा फार आवडते आणि यंदाच्या वर्षीसुद्धा त्यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम केलेला आहे, त्याबद्दल मला आनंद वाटतो. Thank you so much.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.